स्वामी समर्थ दिगंबर दिगंबर या नामस्मरणाने आजच्या चर्चेची सुरुवात करूया.
हम्म.
आज आपण एका श्रोत्याने पाठवलेल्या काही पोथ्या, काही जुन्या नोंदी आणि स्वामींच्या चरित्रावरच्या लेखांवर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
हो.
आणि त्यांचा उद्देश खूप स्पष्ट होता की केवळ चमत्कारांच्या अद्भुत कथा म्हणून नाही बघायचं, तर त्यामागे दडलेलं तत्वज्ञान काय आहे, मानसशास्त्र काय असू शकतं आणि आजच्या काळातही स्वामींची शिकवण किती महत्वाची आहे हे समजून घ्यायचं आहे.
बरोबर. हा दृष्टिकोनच खूप महत्वाचा आहे, कारण आपण कसं या कथांना फक्त अद्भुत घटना म्हणून बघतो.
हो, अगदी.
पण तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे त्यामागे जो विश्वास आहे, जी करुणा आहे, तो गाभा आहे आणि तोच समजून घेण्यासाठी आपल्याला त्या चमत्कारांच्या आवरणाच्या पलीकडे बघावं लागेल.
अगदी. चला तर मग थेट एका घटनेपासूनच सुरुवात करूया. ही शारीरिक व्याधींशी संबंधित आहे.
हं.
अक्कलकोटमध्ये आलेल्या एका कोढरोग्याची कथा. ही आपल्याला मिळालेल्या सगळ्या स्रोतांमध्ये आहे.
हो आहे.
त्याचं शरीर जखमांनी भरलेलं होतं, गावकरी त्याला टाळत होते आणि तो अक्षरशः मृत्यूची वाट पाहत होता.
हम्म.
पण स्वामींनी त्याला कोणतंही औषध नाही दिलं. फक्त म्हणाले, जा बापा, माझं नाम घेत जा. आणि काही महिन्यात तो पूर्ण बरा झाला.
हो.
आता प्रश्न हा आहे की यामागे फक्त श्रद्धा होती की यात काही मनोवैज्ञानिक तत्वही आहे?
हाच हाच तर यातला सर्वात रोचक भाग आहे. श्रद्धा तर आहेच, पण मानुसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्वामींनी त्याला औषध नाही तर एक अ, एक मानसिक हत्यार दिलं.
मानसिक हत्यार.
हो, नामस्मरण हे केवळ शब्द नाहीत. तुम्ही जेव्हा सतत एकाच सकारात्मक नावाचा जप करता, तेव्हा मनाची एकाग्रता वाढते, नकारात्मक विचार दूर होतात.
हम्म.
आजच्या काळात ज्याला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन किंवा ऑटो सजेशन म्हणतात, हा त्याचाच एक अत्यंत प्रभावी आध्यात्मिक प्रकार आहे.
अच्छा.
स्वामींनी त्या व्यक्तीच्या मनातील स्व-उपचार म्हणजे सेल्फ हिलिंग शक्ती जागृत केली. त्यामुळे चमत्कार बाहेरचा नव्हता, तो त्याच्या आतच होता. त्याला फक्त एका दिशेची गरज होती.
म्हणजे तुम्ही म्हणताय की स्वामींनी शरीरावर नाही तर थेट त्याच्या मनावर उपचार केले.
अगदी. आणि मनाच्या शक्तीने शरीर बरं झालं.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आणि अशीच एक दुसरी घटना आहे जी संकटाच्या वेळी मनाच्या स्थितीवर प्रकाश टाकते.
कोणती?
एका स्त्रीचं लहान मूल जळत्या घरात अडकलं होतं आणि ती घाबरून हताश होऊन स्वामींकडे धावत आली.
आणि अशा स्थितीत सामान्य माणूस काय करेल? गोंधळून जाईल, पॅनिक होईल.
बरोबर.
पण स्वामींनी काय केलं? त्यांनी फक्त डोळे मिटले आणि शांतपणे म्हणाले, जा बाई, तुझं लेकरं सुरक्षित आहे.
हम्म.
हे फक्त आश्वासन नव्हतं, त्या शांत आणि अविचल ऊर्जेने त्या स्त्रीच्या मनातली भीतीची आग विझवली. तिची जी पॅनिक झालेली अवस्था होती ती नियंत्रणात आणली.
हो.
आणि जेव्हा मन शांत होतं तेव्हाच योग्य कृती सुचते. कदाचित त्या शांततेमुळेच लोकांना मुलाला वाचवण्याचा मार्ग सापडला असेल.
बरोबर. म्हणजे दुसऱ्या घटनेत चमत्कार हा आगीच्या ज्वाळा विझवणं हा नव्हता.
नाही,
तर भक्ताच्या मनातली भीतीची आणि हताशेची आग विझवणं हा होता.
अगदी. या दोन्ही कथांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वामींची शक्ती ही लोकांच्या आतल्या जगावर, त्यांच्या मानसिक स्थितीवर जास्त काम करत होती.
नक्कीच. आणि हीच गोष्ट आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जाते की नाही?
हो.
हे आतलं जग फक्त भीती आणि आजारपणापुरतं नव्हतं, ते माणसाच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीशी जोडलेलं होतं.
हम्म श्रीमंती गरिबी यावर.
हो, आणि त्यातली एका गरीब बाईची कथा तर त्यांच्या तत्वज्ञानाचं सार सांगते.
ती भाकरीवाली?
हो, ती रोज दोन भाकरी आणायची, पण एके दिवशी घरात दाणाही नव्हता. तरी ती दर्शनाला आली. स्वामींनी तिच्या ओंजळीत माती ठेवली आणि म्हणाले, हेच तुझं अन्न होईल.
आणि घरी गेल्यावर तिची धान्याची कोठी भरलेली होती.
हो, आता या कथेचा शब्दशः अर्थ घेतला तर हा एक चमत्कार आहे. पण याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर?
याच्या पलीकडे पाहिलं तर हा आध्यात्मिक अर्थशास्त्राचा एक मोठा नियम आहे.
आध्यात्मिक अर्थशास्त्र.
हो, इथे मूल्य पैशाला नाही, भावनेला आहे. त्या बाईकडे देण्यासाठी काहीच नसताना तिने जी निष्ठा दाखवली, त्या निष्ठेचं मोल स्वामींनी ओळखलं. मातीचं धान्य होणं हे एक प्रतीक आहे.
हम्म.
याचा खरा अर्थ आहे की जर तुमची भक्ती आणि हेतू शुद्ध असेल तर निसर्ग तुमच्या गरजा पूर्ण करतो. स्वामींनी तिला धान्य नाही दिलं, तर तिच्या निस्सीम भक्तीचा सन्मान केला.
आणि याच शिकवणीचं एक वेगळं आणि मला वाटतं अधिक शक्तिशाली रूप चोराच्या कथेत दिसतं.
हो, ती कथा तर खूपच महत्वाची आहे.
आश्रमात चोरी करायला आलेला चोर स्वामींना ध्यानात बसलेला पाहतो आणि घाबरतो. पण स्वामी त्याला शिक्षा देत नाहीत.
नाही, पोलिसांच्या हवालीही करत नाहीत.
उलट त्याला म्हणतात, जा, आजपासून काही चांगलं काम कर. आणि त्या एका वाक्याने त्याचं आयुष्य बदलून जातं.
बरोबर.
माझ्या मते हा चमत्कार नाहीये, तर एका व्यक्तीला त्याच्या आतल्या चांगुलपणाची जाणीव करून देण्याचं हे एक अम, उत्तम उदाहरण आहे. तुमचं काय मत आहे?
मी पूर्ण सहमत आहे आणि यालाच मी आत्मिक चमत्कार म्हणेन.
आत्मिक चमत्कार.
हो, बाहेरचं जग बदलण्यापेक्षा आतलं जग बदलणं जास्त कठीण असतं. एखाद्याला धान्य देणं किंवा रोग बरा करण्यापेक्षा एखाद्या चोराच्या मनातली चोरीची वृत्ती काढून टाकणं हे हजार पटींनी मोठं काम आहे.
खरंय.
स्वामींनी त्याच्या कृतीचा तिरस्कार केला नाही. त्यांनी त्याच्या आतल्या चांगल्या माणसाला साथ घातली. त्यांनी त्याला चोर म्हणून न पाहता एक रस्ता चुकलेला माणूस म्हणून पाहिलं.
आणि त्याला योग्य रस्ता दाखवला.
अगदी. हीच खरी परिवर्तनाची शक्ती आहे. त्यांनी त्याला केवळ उपदेश नाही, तर एक नवी ओळख दिली.
खरंय. पण जेव्हा आपण एखाद्याचा आतलं जग बदलण्याबद्दल बोलतो, तेव्हा ते एका मर्यादेपर्यंत समजू शकतं. पण पण आपल्या स्रोतांमध्ये अशाही कथा आहेत जिथे निसर्गाचे नियमच बदलल्यासारखे वाटतात.
हां.
स्वामींनी त्याला सांगितलं, जा उद्या पेर, आणि दुसऱ्या दिवशी फक्त त्याच्याच शेतात पाऊस पडला.
हो, आणि सोनं पिकल्यासारखं पीक आलं.
इथेच बहुतेक लोक अडखळतात, कारण इथे एक नैतिक प्रश्न उभा राहतो.
तोच, माझाही तोच प्रश्न आहे. निसर्गाचे नियम सर्वांसाठी सारखे असताना फक्त एकाच्याच शेतात पीक येणं हे इतरांवर अन्यायकारक वाटतं की नाही?
उत्तम मुद्दा आहे. या कथांचा शब्दशः अर्थ घेण्याऐवजी त्या प्रतिकात्मक असू शकतात असं मला वाटतं.
म्हणजे?
त्याच्याच शेतात पीक आलं याचा अर्थ कदाचित असा असू शकतो की बाकीचे शेतकरी निराश होऊन बसले होते.
हां.
पण स्वामींच्या शब्दांनी या शेतकऱ्याला एक प्रचंड मानसिक बळ आणि आशा दिली. त्या आशेमुळे त्याने कदाचित जास्त मेहनत घेतली असेल, कमी पाण्यात येणारं पीक लावण्याचा योग्य निर्णय घेतला असेल.
अच्छा.
म्हणजे संकटातही तग धरण्याची जी मानसिक ताकद त्याला मिळाली ती इतरांना मिळाली नाही. चमत्कार हा निसर्गाचे नियम मोडणारा नसून मानवी वर्तनाला आणि कर्माला योग्य दिशा देणारा होता.
म्हणजे यश मिळवण्यासाठी फक्त कर्म नाही, तर कर्माला श्रद्धेची जोड असणं महत्वाचं आहे.
अगदी. त्याची श्रद्धा त्याच्या कर्माला फळ देऊन गेली.
हीच करुणा फक्त माणसांपुरती नव्हती, तर प्राण्यांबद्दलही होती.
त्या गायीची कथा.
हो, जेव्हा एका शेतकऱ्याची गाय मरण पावली तेव्हा स्वामींनी त्याला फक्त पाणी शिंपडून नाम घ्यायला सांगितलं आणि ती गाय जिवंत झाली, अशीही एक कथा आहे.
हो, आणि या घटनेनंतर स्वामींचे उद्गार खूप महत्वाचे आहेत. ते म्हणाले, प्राण आणि मृत्यू दोन्ही देवाच्या हाती आहेत, पण जिथे करुणा आहे तिथे जीवन पुन्हा प्रकट होतं.
वाव.
याचा अर्थ शब्दशः मृतगाय जिवंत झाली असा घेण्यापेक्षा करुणामध्ये नवनिर्माणाची प्रचंड शक्ती आहे, हा संदेश जास्त महत्वाचा आहे.
हम्म.
त्या शेतकऱ्याचं दुःख पाहून स्वामींनी जी करुणा दाखवली त्यातून त्याला त्या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ मिळालं. त्याच्यासाठी ती गाय जिवंत होण्यासारखंच होतं.
तर या सगळ्या कथांमधून, म्हणजे चमत्कारांच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर आपल्याला एक सूत्र दिसतं.
काय?
स्वामींनी लोकांना बाहेरची मदत करण्याऐवजी त्यांच्या आतली शक्ती जागृत केली.
बरोबर.
त्यांनी लोकांना अडचणींवर मात करण्यासाठी मानसिक आणि आत्मिक बळ दिलं आणि हाच संदेश त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यातून दिला.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच समाधी घेण्यापूर्वी त्यांनी दिलेलं वचन खूप महत्वाचं ठरतं.
कोणतं?
ते म्हणाले, मी कुठे गेलो नाहीये, मी इथेच आहे. माझं नाव घ्या श्रद्धेने आणि मी तत्क्षणी तिथे असेन.
हं.
या एका वाक्याने स्वामींना काळाच्या पलीकडे नेलं आहे. ते एक ऐतिहासिक संत न राहता एक जिवंत उपस्थिती बनले आहेत.
जिवंत उपस्थिती.
हो. ही उपस्थिती म्हणजे त्यांचं शरीर नाही, तर त्यांची शिकवण, त्यांचा विचार. म्हणूनच आजच्या धावपळीच्या जीवनातही स्वार्थ नव्हे, सेवा करा, तक्रार नव्हे, धन्यवाद द्या, भय नव्हे, विश्वास ठेवा, हा त्यांचा संदेश खूप मोलाचा ठरतो.
तर या श्रोत्याने पाठवलेल्या सामग्रीच्या आधारे केलेल्या विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वामी समर्थांचं चमत्कार हे त्यांच्या दैवी शक्तीचं प्रदर्शन नव्हते, तर ते भक्तांच्या मनात श्रद्धा, आत्मविश्वास आणि करुणा जागवण्याचे एक माध्यम होते.
हं. अगदी.
त्यांनी मासे दिले नाहीत, तर मासे कसे पकडायचे हे शिकवलं, पण तेही आत्मिक पातळीवर.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. या सर्व कथांमध्ये आपण बाह्य जगात घडलेले बदल पाहिले.
हो, रोग बरे झाले, धान्य निर्माण झालं.
संकटं टळली. पण आपल्या स्रोतांमध्ये एका तरुण संन्याशाचीही एक छोटी कथा आहे.
अच्छा.
तो ज्ञान मिळवण्यासाठी कठोर तप करत होता, पण त्याला शांती मिळत नव्हती. स्वामींनी त्याला फक्त इतकंच सांगितलं, ज्ञान शोधू नकोस, प्रेम शोध, लोकांची सेवा कर.
हम्म.
आणि त्या सेवेतून त्याला खरी शांती मिळाली.
वा.
यावरून असा प्रश्न निर्माण होतो की स्वामींचा खरा आणि सर्वात मोठा चमत्कार बाहेरील जग बदलण्याचा होता की भक्ताच्या आतलं जग, त्याचा दृष्टिकोन बदलण्याचा होता? त्यांनी